नमस्कार मित्रांनो, आजच्या या सुंदर दिवशी आमच्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, टेन्शन देणाऱ्या लोकांना शांत राहून धडा कसा शिकवावा? काही लोकांच्या स्वभावातच दुसऱ्यांना त्रास देणं असतं. ते तुम्हाला जाणीवपूर्वक त्रास देतात. कधी शब्दांनी टोचतात, कधी वागणुकीने दुखावतात, तर कधी तुमच्या यशावर तुच्छ कटाक्ष टाकतात. अशा लोकांना उत्तर देताना आपण आपलीच शांती गमावून बसतो. पण खरं सामर्थ्य काय असते माहिती आहे? शांत राहून त्यांना उत्तर देणं, जे त्यांच्या मनात घर करून जातं आणि आयुष्यभर लक्षात राहतं. आज आपण अशाच 10 उपायांबद्दल बोलणार आहोत, जे तुम्हाला टेन्शन देणाऱ्या लोकांना शांत राहून धडा शिकवण्यासाठी मदत करतील. यांचं पालन केलं तर आयुष्य सुसह्य होईलच, शिवाय इतरांना तुमच्यासोबत खेळणं सोपं नाही हे सुद्धा कळेल. कधीकधी आयुष्यात असे लोक भेटतात जे तुमचं काही वाक्यसुद्धा ऐकून घेत नाहीत, पण तुमचं शांत वागणं पाहून घाबरतात, कारण त्यांना कधीच अशा ताकदीचं मौन पाहिलं नसतं. काही लोकांचं कामच असतं इतरांचं मानसिक संतुलन बिघडवणं. ते तुमचा आत्मविश्वास तोडायचा प्रयत्न करतील, तुमचं बोलणं कमी लेखतील आणि तुमचं यश पाहून अस्वस्थ होतील. पण अशा वेळी जर तुम्ही गोंधळून गेलात तर ते जिंकतील आणि तुम्ही जर शांत राहून स्वतःची जागा न बदलता तुमचं कर्तृत्व सुरू ठेवलं तर एक दिवस त्यांना आपल्या चुकीचा पश्चाताप नक्की होईल. आयुष्य हे स्पर्धा नाही हे समजणं गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा स्वतःच्या मार्गावर स्थिर राहता, आत्मविश्वासानं जगता आणि टेन्शन देणाऱ्यांना तुमचं मौन उत्तर देतं, तेव्हा तुम्ही खरं यशस्वी होता. त्यांना बदलण्याची गरज नाही. तुम्ही स्वतःमध्ये इतकं स्थैर्य निर्माण करा की त्यांच्या विषारी वागण्याला तुमच्याशी भिडता येऊ नये. नंबर 1, दुर्लक्ष. दुर्लक्ष म्हणजे दुर्बलता नाही, हे शहाणपण आहे. टेन्शन देणारे लोक तुमचं लक्षच हटवायला येतात. ते तुमच्या चुकांवर बोटं ठेवतील, वागणं उचकवतील आणि तुमचं मन अस्थिर करत राहतील. पण शांत राहणं ही काही कमजोरी नाही, ती अतिशय ताकदवान गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेकडे दुर्लक्ष करता तेव्हा त्यांना वाटतं की त्याचं काहीच चालत नाही आणि तिथूनच त्यांचा पराभव सुरू होतं. नंबर 2 म्हणजे तुमचं यश. त्यांचं सर्वात मोठं उत्तर टेन्शन देणाऱ्या लोकांना बोलून उत्तर देणं हे त्यांना महत्त्व देणं आहे. पण जर तुम्ही त्यांचं काहीही लक्षात न घेता यशाच्या दिशेने चालत राहिलात तर तेच त्यांच्यासाठी प्रचंड मोठा धक्का असतो. तुझ्या टोमण्यांवर माझं उत्तर माझं यश असेल ही मनोवृत्ती ठेवा, कारण जिथं यश असतं तिथं वाईट नजरेचं काहीच चालत नाही. नंबर 3, नकार द्या, अपराधी न वाटता. काही लोक सतत तुमच्याकडून वेळ, ऊर्जा आणि लक्ष घेत राहतात. जर तुम्ही नाही म्हणालात तर ते दुखावतात, त्रास देतात. पण लक्षात ठेवा, स्वतःसाठी नाही म्हणणं म्हणजे स्वार्थी होणं नाही, ते स्वतःवर प्रेम करणं आहे. एकदा स्पष्ट मर्यादा आखा आणि त्यात ठाम राहा. लोकांना कळू द्या की तुम्ही उपयोगासाठी नाही तर सन्मानासाठी जगता. नंबर 4, शब्द नव्हे शिस्त वापरा. काही लोक सतत वाद घालतात, त्यांचं उद्दिष्टच असतं तुम्हाला चिडवणं. पण अशा वेळी शांत राहून फक्त एक ठाम वाक्य म्हणा, मी या विषयावर बोलणार नाही, शब्दही नाही. तर तुमचं संयमित वर्तनच त्यांना धडा शिकवून जाईल. नंबर 5, भावनिक कचरा फेकून द्या. टेन्शन देणारी लोक तुमचं मन गोंधळवून टाकतात, नकारात्मक भावना भरतात. त्यांना डोक्यात जागा देणं म्हणजे स्वतःला जखमी करणं. दररोज 10 मिनिटं स्वतःसोबत बसा, ध्यान करा, चालायला जा, एखादी मोटिवेशनल गोष्ट ऐका आणि लक्षात ठेवा की त्यांचं वागणं त्यांचं प्रतिबिंब आहे, माझं नाही. नंबर 6, स्वतःचा आत्मविश्वास उभा करा. टेन्शन देणारे लोक आपला आत्मविश्वास आपला खच्ची करतात, पण तुम्ही जर दररोज स्वतःला आठवत राहिलात की मी प्रयत्नशील आहे, मी प्रामाणिक आहे, मी मूल्यवान आहे, तर त्यांची मतं तुमच्यावर परिणामच करणार नाहीत. त्यानंतरचा मुद्दा, योग्य वेळ आली की सुसंस्कृत पण ठाम उत्तर द्या. कधीकधी शांत राहणं पुरेसं नसतं, पण त्यांच्याच पातळीवर न जाता तुम्ही एकदा स्पष्ट बोलायला हवंच. तुमचं वागणं माझ्यासाठी अपमानास्पद आहे आणि मी ते सहन करणार नाही. हे एक वाक्य ठामपणे आणि शांतपणे उच्चारल्यावर ते त्या व्यक्तीला त्याची दागा दाखवायला पुरेसं असतं. नंबर 8, शेवट म्हणजे माफ करा पण विसरू नका. माफ करणं तुमच्यासाठी असतं, कारण राग मनात ठेवणं म्हणजे स्वतःला जाळत राहणं. पण विसरून नाही, कारण ज्यांनी तुम्हाला दुखावलं त्यांचं खरं स्वरूप लक्षात ठेवणं गरजेचं आहे, पुन्हा तीच चूक नको म्हणून. मित्रांनो, याचा समारोप सांगू का? टेन्शन देणारे लोक आयुष्यात येतात, काही शिकवतात आणि आपण त्यांच्याकडून शिकून पुढे जातो. ते चुकतात पण आपण सुधारतो. ते घालतात टोमणे पण आपण करतो कामगिरी. ते बोलतात, आपण करतो यशस्वी वाटचाल. शांत राहणं ही कमजोरी नाही, ती ताकद आहे. आणि ज्याचं मन शांत असतं त्यालाच आयुष्य जिंकता येतं. तुमचं मौन म्हणजे तुमचं शस्त्र. लोकांना वाटतं की जो बोलत नाही तो दुर्बल आहे, पण मौन हे कधीकधी सर्वात तीव्र शस्त्र असतं. जेव्हा तुम्ही एखाद्याच्या घाणेरड्या बोलण्यावर प्रतिक्रिया देत नाही तेव्हा ते अस्वस्थ होतात, कारण त्यांना भांडण हवं असतं. पण तुम्ही जर शांतीने वागलात तर ते त्या शांततेतच हरवतात. मौन ही शिक्षा आहे अशा लोकांसाठी की ज्यांना समजायला वेळ लागतो. आणि लक्षात ठेवा, जेवढे जास्त तुम्ही स्वतःवर संयम ठेवता तेवढं तुमचं मानसिक सामर्थ्य वाढतं. याच मानसिक ताकदीमुळे एक दिवस हे टेन्शन देणारे लोक असतात ना, तुमच्यापासून दूर जातील, तुमच्याच शांततेला घाबरून पळतील.
मनाचा राजा बना, लोकांच्या शब्दांचा नाही. टेन्शन देणारे लोक हे तुम्हाला स्वतःबद्दल शंका वाटावी असं वातावरण बरोबर निर्माण करतात. ते तुमचं मन गढूळ करतात, कारण त्यांना माहीतच असतं की एकदा का मन डगमगलं की हा माणूस मोडूनच जाईल. पण तुम्ही जर स्वतःचं मन योग्य दिशेने सांभाळलं, त्याच्यावर नियंत्रण ठेवलं, तर जगात कोणीच तुम्हाला हताश करू शकत नाही. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. तुम्ही किती यशस्वी व्हाल हे इतरांच्या शब्दांवर नाही, तर तुमच्या मनाच्या शांततेवर अवलंबून आहे. मन शांत ठेवलं तर आयुष्याचा प्रत्येक वादळातही तुम्ही राजासारखं उभं राहू शकता. स्वतःला ओळखा. मित्रांनो, जग तुम्हाला ओळखेल हो. जगातली सगळ्यात मोठी ताकद हीच असते की ते स्वतःला ओळखणं. जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत ओळखता तेव्हा तुम्हाला कोणीही कमी समजू शकत नाही. टेन्शन देणारे लोक तुमचं मन ढवळायला येतात, पण तुम्ही जर स्वतःची खरी ओळख लक्षात ठेवली तर त्यांचं काय चालणार? तुम्ही कोण आहात, काय करता, किती प्रामाणिक आहात, हे सगळं सगळं तुमचं आत्मबल वाढवतं. आणि हेच आत्मबल एवढं प्रचंड प्रबळ असावं की कुणाच्याही निगेटिव्ह विचारांनी ते हादरू नये. तुम्ही जर एकदा स्वतःवर प्रेम करणं आणि स्वतःच्या मूल्यांवर ठाम राहणं शिकलात तर हे जगच तुमच्यासमोर झुकायला लागेल.